सुद्धा खूप सुंदर.
खरोखर, खरोखर.
एकमेकांना इतके समजून होते ना ते, कमालीचे.
म्हणजे एक प्रसंग असा आहे की सावित्रींना मूल होत नव्हतं आणि नायगावरून त्यांच्या माहेरावरून काही त्यांच्या घरातले लोक आले आणि त्यांनी सांगितलं की मूल होत नाही तर तुम्ही दुसरं लग्न करा,
हां. दुसरं लग्न करा.
तुम्ही दुसरी सवत आणा. तेव्हा ज्योतिबा असे म्हणतात त्यावेळेला की सावत का आणू मी, सवता का नको,
हं, हं. बरं. <laughs> हं.
सवता का नको, सावित सवत आणण्यापेक्षा सवता आणू ना आपण, तिच्यात काय दोष असण्यापेक्षा माझ्यात सुद्धा दोष असू शकतो.
त्या काळात, त्या काळात बापरे!
हा विचार त्यावेळेला सांगितलेला आहे. म्हणजे काय दोघांची केमिस्ट्री असेल किंवा दोघांची इन्व्हॉल्वमेंट काय असेल हे पाहण्यासारखं आहे खरंच.
खूपच, खूपच. आणि म्हणजे त्या काळी एका पुरुषाने हा विचार करणं हा खूप मोठा विषय आहे. अमोल, मला वाटतं अ, अभिनेता म्हणून तुझी जबाबदारी आणखीन ती तर आहेच, पण जसं मधुराणीला म्हटलं की त्याचा अभ्यास, म्हणजे आतापर्यंत ऐतिहासिक व्यक्तिरेखा तू उत्तम रीतीने आमच्या समोर आणल्यास, तर ही व्यक्तिरेखा साकारताना तू तुझा अभ्यास कसा करतोय?
नाही, खूपदा त्यामध्ये होतं असं ना की ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारताना कधी कधी आउट इनवर्ड प्रवास करावा लागतो, कधी कधी इन आउटवर्ड प्रवास करावा लागतो.
हं.
तर या बाबतीमध्ये ज्योतिरावांच्या बाबतीत खूप जास्त इन आउटवर्ड प्रवास तुम्हाला जास्त दिसतो, कारण त्यामध्ये होतं असं, जेव्हा तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचता, गुलामगिरी वाचता, म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं तसं सावित्रीबाईंनी हा संसार करणं म्हणजे अक्षरशः पदरात पेटता निखारा बांधून केलेला संसार आहे.
बरोबर. खरं.
तुम्ही गुलामगिरी वाचा, तुम्ही सार्वजनिक सत्यधर्म वाचा, तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचा, तुम्ही तृतीय रत्नसारखं नाटक वाचा, हे जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा हा काय धगधगता अंगार असेल याचा विचार येतो. आणि मग त्याची उत्पत्ती नेमकी कुठे असेल.
हं.
हा जो सावित्रीबाईंचा आम्ही सरांशी चर्चा करताना कायम एक गोष्ट म्हणतो की खरं तर नेवसे पाटलांनी मुलीचं नाव सावित्री का ठेवलं असेल,
<laughs> बरोबर.
तर तो ती जी सत्यवानाची सावित्री होती का, तर त्या सत्यवानाच्या सावित्रीपासूनचा तो ज्योतिरावांच्या सावित्रीपर्यंतचा हा जो आर्क आहे ना, हा प्रचंड मोठा याच्यामध्ये सामाजिक भान आहे, याच्यामध्ये तत्कालीन व्यवस्थेचं भान आहे, त्याच्यामध्ये मानवी भावना आहेत.
हां. वाह! वाह!
आणि हा जो लढा या दाम्पत्याचा संपूर्ण लढा आहे ना, हा तीन पातळ्यांवर वेगवेगळा आहे. म्हणजे तो आधी वैयक्तिक पातळीवर आहे. मी का शिकावं हा प्रश्न सावित्रीबाईंना का पडला असेल आणि माझ्या बायकोने का शिकावं हा प्रश्न ज्योतिरावांना का पडला असेल.
हं.
इथून वैयक्तिक पातळी सुरू होते, त्यानंतर ती कौटुंबिक पातळीवर होते.
बरोबर.
तत्कालीन कौटुंबिक व्यवस्थेनुसार किती स्वातंत्र्य असेल किती नसेल, आणि नंतर ते सामाजिक स्तरावर जातो.
हं.
जे मगाशी सतीश सर आणि गंगावणे सर जेव्हा बोलत होते तेव्हा हे तीन लेअर काढत असताना कलाकार म्हणून मी कायम असं म्हणतो की राजा शिवछत्रपती भूमिका करत असताना एक वेगळं चॅलेंज होतं, महात्मा ज्योतिराव फुलांची भूमिका करत असताना एक फार वेगळं आव्हान आहे.
हं.
त्यावेळचा काळ, त्यावेळचा जो संपूर्ण अ, सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती हे सगळं शोधून त्यातून समोर जाणं is a challenge.
बापरे, खरंच आहे. आणि जेव्हा जेव्हा जितकं आपण आत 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 त्याच्या शिरणार आहोत तितक्या खरं तर नवीन गोष्टी येणार आहेत. एकच शेवटचा प्रश्न मला खरं तर तुम्हाला तिघांना विचारायचा आहे. आज महाराष्ट्रात आपण सगळीकडे जातो, तुम्ही कार्यक्रमांच्या निमित्ताने जाता, सतीश सर तुम्ही एक वाहिनी म्हणून लोकांसमोर येता, आजच्या काळाचा ह्याचा जो रिलेव्हन्स आहे या विषयाचा, तो अगदी थोडक्यात थोडक्यात मला तुमच्या तिघांकडनं ऐकायचा आहे की आज नेमकी या विषयाची गरज ही काय आहे. सतीश.
नाही, मी शेवटी बोलणार आहे.
बर.
सुरुवात मधुरापासून.
बर.
मला वाटतं मोनिका म्हणाली तसं की आपण म्हणतोय की बदल झालाय, बऱ्याच अंशी झालाय, हंड्रेड पर्सेंट खूप प्रमाणात झालाय, पण तरीही आज स्त्रीचं स्थान हे दुय्यमच आहे. आजही अनेक ठिकाणी तिला लग्न तिच्यासाठी महत्वाचं मानलं जातं, ना की तिचं शिक्षण आणि करिअर.
हम्म.
लग्न झालंय म्हणून शिक्षण सोडायला लागतं, मग काय आता नवरा कमवतोय तर तुला नोकरीची काय गरज आहे म्हणून घरी बसायला लागतं. ज्या बाहेर पडतायत, काहीतरी करू पाहतायत, त्यांना वर्क प्लेसमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. अगदी सेक्शुअल हॅरॅसमेंट पासून ते डोमेस्टिक व्हायलन्स पर्यंत, ते हुंडाबळीपासून अनेक गोष्टींना आजही स्त्रिया, माझं मत आहे की प्रत्येक स्त्री वेगवेगळ्या पातळीवर आजही लढतेच आहे, आत्मसन्मानासाठी लढतीये आणि काही बेसिक काय म्हणतो आपण त्याला रिस्पेक्टसाठी पण झट झटणाऱ्या आणि लढणाऱ्या स्त्रिया आजूबाजूला आहेत.
खरंय.
तर मला असं वाटतं की आज आपण इथून इथपर्यंत आलोय, पण तरी बराच प्रवास आपल्याला अजून करायचा आहे.
पल्ला गाठायचा आहे. हम्म.
आपलं स्थान निर्माण करण्यासाठी, स्वतंत्र स्थान निर्माण करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबन म्हणजे काय हे समजण्यासाठी. तर महाराष्ट्रातल्या आणि कुठल्याही जी कुठल्या ना कुठल्या लेव्हलवरती झगडतीये, लढतीये, तिला तिचा लढा अजून खंबीर सशक्त करण्यासाठी मला वाटतं एक प्रेरणा असणं गरजेचं आहे आणि ती सावित्री असणार आहे.
हम्म.
कारण आज आमच्यासाठी खरंच आजूबाजूला म्हणावे तसे आदर्श नाहीत,
हम्म. खरंय.
इन्फ्लुएन्सर्स आहेत पण आदर्श नाही आहेत.
हम्म, हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं सावित्री ही धगधगती मशाल प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला तिच्या तिच्या लढ्यात, मग तो एवढासा असो नाही तो एवढा असो, ती प्रेरणा देणारे आणि एनर्जी देणारे, पॉवर देणारे, अशी मला खात्री.
खरंय. वा, अगदी आम्हालाही खात्री आहे या मालिकेच्या माध्यमातून. अमोल.
यामध्ये एक योगदान फार मोठं आहे जे पुन्हा एकदा मी अंडरलाईन करू इच्छितो, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक जे नातं आहे, हे जे फॉलो करण्याचं एक नातं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही जर भारतीय संविधानामध्ये बघितलं तर एक फार अभिमानाची गोष्ट ही आपल्या देशासाठी आहे की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये पहिल्या दिवसापासून मतदानाचा अधिकार महिलांना नाहीये.
हम्म.
बर.
हा, केवळ भारतामध्ये पहिल्या निवडणुकीपासून, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा इक्वल अधिकार असणारा देश हा भारत आहे, अमेरिका नाही, इंग्लंड नाही.
वा.
याचं कुठेतरी एक रूट हे सावित्रीबाईंपर्यंत जातं, कारण पुढचा जो फॉलो, जो संपूर्ण प्रवास आहे महात्मा ज्योतिराव फुलेंपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो प्रवास आहे, त्यामुळे ही जी पायाभरणी ही सगळी झालेली आहे. आणि आजच्या काळातही, म्हणजे आजही तुम्ही म्हणता आता पुढच्या याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण येईल, आता स्थानिक स्वराज्य संस्था सुरू आहे, पन्नास टक्के आरक्षण आहे.
हम्म.
आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी हे बघतो. आता तुम्ही इथं बसलेल्या एकूण सगळ्या पत्रकार संख्येमध्ये एकूण मुलींची संख्या, एकूण महिलांची संख्या खरोखर वाखाणण्यासारखी. चॅलेंजेस आहेत का? हो, डेफिनेटली चॅलेंजेस आहेत. पण आजच्या काळामध्ये एक गोष्ट घडणं खूप गरजेचं आहे. मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की म्हणजे लेकीच्या यशाने डोळे पाणावत नाही असा बाप जगात नाही, आणि बहिणीच्या पदरामागं लपावंसं वाटत नाही असा भाऊ जगामध्ये नाही.
खरं.
जेव्हा ही दोन नाती नवरा म्हणून सुद्धा ती जाणीव जर शिल्लक राहिली ना, कारण आम्हाला शिवाजी महाराज जन्माला होते शेजारच्या घरात यावेसे वाटतात, पण त्यासाठी जिजाऊ व्हाव्या लागतात आणि जिजाऊ असण्यासाठी त्यांना सपोर्ट करणारे शहाजी महाराज असावे लागतात.
हम्म. शेजारचे. हम्म.
जेव्हा सावित्रीबाईंनी उंबरठ्याबाहेर पाऊल ठेवायचं असतं तेव्हा खंबीरपणे त्यांना दिशा देणारे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे ज्योतिराव असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हे कॉम्बिनेशन तयार होईल तेव्हा जी पायाभरणी झाली आहे त्याच्यावर कळस चढण्यासाठी ही गोष्ट आणखी सोपी होईल.
खरं.
त्यामुळे उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आणि त्या पावलाच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या ज्योतिरावांची गोष्ट ही मालिकेतून स्टार प्रवाहाच्या माध्यमातून समोर येईल.
हम्म. वा, मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे की इतक्या ठामपणे पाठीमागे उभा राहणारा आपला नवरा असावा. जे वाक्य होतं की असा नवरा सगळ्यांना हवा, तर हा हा थॉट जो आहे, हा विचार जो आहे तो खूप महत्वाचा आहे. सतीश, काय सांगेल?
मला असं वाटतं मधुराणींनी आणि अमोल सरांनी व्यवस्थित आणि चोख उत्तर दिलंय. मला फक्त त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन असं सांगायचंय की ही मालिका माझ्या मुलीसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी आज घर सांभाळून तिचं काम सुद्धा सांभाळते. त्यामुळे आपण आपलं आपले जे काही आत्ता आपण बोलतोय, जे आपल्या गप्पा रंगल्या आहेत, ते संपवायच्या आधी मला काही लोकांना या व्यासपीठावर बोलवायचंय आणि हे सांगायचं आहे की जो प्रवास आज सावित्री आई ज्योतिराव फुले यांनी सुरू केला तो आज आपल्या समोर तरी कुठपर्यंत आलेला आहे.
हम्म.
माझे कमर्शियल हेड जे आहेत ना त्या मीनाक्षी आहेत. मीनाक्षी प्लीज का.